सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
प्रभाग क्रमांक एक ची निवडणूक ही अतिशय रंगतदार होणार आहे, त्या वळणावर जाताना दिसते. आणि आज आपण पाहतोय प्रभाग क्रमांक एक मधून gadhinglajचे प्रसिद्ध उद्योजक, याशिवाय बड्याचीवाडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संजय नारायण रोटे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठी विजन घेऊन त्यांनी या निवडणुकीला सामोरं जायचा निश्चय केला आहे. स्वतः संजय रोटे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, प्रभाग एक मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कोणता नेमका अजेंडा आहे आणि नागरिकांना काय आव्हान?
आज मी स्वातीताई कोरी म्हणजे आमच्या नेत्या त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रभाग क्रमांक एक मधून मी उमेदवारी अर्ज जाहीर केले दाखल केलेला आहे आणि आमच्यासोबत आजच्या आमच्या जनता दल, जनसुराज आणि भाजप या युतीतून आम्ही आज ही निवडणूक लढवत आहे. त्याआधी मी ग्रामपंचायत सदस्य बड्याचीवाडीचा पाच वर्ष काम केलेलं आहे, परंतु त्यावेळेला थोडासा आपणाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून निधी कमी कमी पडत असल्यामुळे थोडंसं काम कमी जास्त झालं असेल, परंतु आता सक्षम अशा पद्धतीनं नगरपालिकेच्या माध्यमातून त्या भागाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा माझा मानस आहे. आणि हा जो आपला जो पूर्वीचा जो भाग आहे तो नगरपालिकेच्या वाढीवाद्यमध्ये आलेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तिथला विकास करण्याची माझी मानस आहे.
पूर्वी बड्याचीवाडीच्या भागामध्ये हा भाग असायचा, त्यानंतर हद्दवाढ झाल्यानंतर gadhinglaj शहरामध्ये आला, त्यामुळे विकासाची जी कामं आहेत ती वाढ झालेली आहे किंवा प्रलंबित आहे. अशा ह्या विशिष्ट कामासाठी किंवा जो भाग जो gadhinglajशी जोडलेला आहे, नवीन भाग जो जोडलेला आहे, त्यासाठी विशेष काय प्रयत्न कराल आणि खास करून ते तुमच्या प्रभागामध्ये येत?
आता सध्या म्हटलं तर आपलं जनता दल, जनसुराज आणि भाजप सत्तेत असल्यामुळं, भाजप आमच्या सोबत असल्यामुळं त्या भागातील जे प्रलंबित म्हणजे एकंदरीत तिथं आता रस्ते असतील, गटर्स असतील किंवा इतर काही कामं राहिली असतील, ती आम्ही जास्तीत जास्त निधी खेचून आणून आणि चांगल्या पद्धतीनं आणि योग्य नियोजनमध्ये ते काम पूर्ण करण्याचा माझा मानस असेल.
तुमचा अनुभव पाहता तुमचे जे विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचा अनुभव हा खूप मोठा आहे. या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आहेत, मुश्रीफ साहेबांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, त्यांच्याशी ही तुमची लढाई आहे. कसं पाहता या लढाईकडे?
मला काय म्हणजे असं कोण समोरचा उमेदवार आहे हा काय माझा विषय भाग नाही आहे. ही निवडणूक सगळी जनतेनं हातात घेतलेली आहे आणि जनताच ते मला चांगल्या पद्धतीनं निवडून देणार आहे. मतदार माझ्यासोबत आहेत सर.
काय आव्हान करताय? आज फॉर्म दाखल केलाय, नागरिकांना काय आव्हान करताय? हद्दवाढ झाली, नवीन प्रभाग आहे, तुमच्या भागातला तुम्ही त्या स्वतः प्रभागातले आहात.
मला त्या भागातले सगळी म्हणजे पूर्ण माहिती असल्यामुळं, पूर्वी ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळं काही अडीअडचणी आहेत ते सगळ्या मला आता पूर्ण माहिती आहे. कारण भाग आमचा प्रभाग हा एक नंबर फार मोठा आहे आणि त्याचा विकास काम करण्याचं सुद्धा मोठं काम आहे.
आणि त्या पद्धतीने मी तिथल्या भागाचा सगळ्यांचा विकास करणार, त्यात काय वाद नाही.
प्रभाग एक मधून संजय रोटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याआधी बड्याचवाडी ग्रामपंचायतीला ते सदस्य म्हणून कार्यरत राहिलेले आहे, त्या कामाचा अनुभव असेल. त्यानंतर जनता दलाच्या सोबत स्वाती त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, तो कामाचा अनुभव. आणि जी काही हद्दवाढ झालेली आहे ती जनताने जनसुराज आपल्या राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे त्या माध्यमातून प्रभाग एक हा डेव्हलप करायचा, सर्वांगीण विकास करायचा आहे हा उद्देश ठेवून या नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात संजय रोटे उतरलेले आहेत. याला नक्कीच जनता प्रतिसाद देईल, संधी देईल असा आत्मविश्वास आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर संजय रोटे यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglajहून live today marathi Nitin more.